नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. manoj jarangeंचं आंदोलन बऱ्यापैकी पेटलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तयार झालं ते आपण बघितलं. पण कधी नव्हे ते पहिल्यांदा असं घडलेलं आहे. म्हणजे यापूर्वी किती वेळा घडले बघायला पाहिजे, पण आंदोलनाची SIT चौकशी हा प्रकार तसा खरं म्हणजे अपवादात्मक आहे. SIT चौकशी एखाद्या प्रकरणाची होते, एखाद्या व्यक्तीची होते, पण आंदोलनाची SIT चौकशी मात्र तशी फार अपवादात्मक आहे. manoj jarange patil यांच्या आंदोलनाची SIT चौकशी होणार असे आदेश विधानसभा अध्यक्षांनी दिलेले आहेत आणि ही मागणी भाजपने केलेली होती. manoj jarange patil यांचं आंदोलन जेव्हा उभं राहिलं तेव्हा एकूणच ते एका अपवादात्मक परिस्थितीमध्येच उभं राहिलं होतं आणि त्या आंदोलनाच्या नंतर बऱ्यापैकी हे बोललं जात होतं की manoj jarange patil यांना जो प्रतिसाद मिळतो आहे तो उत्स्फूर्त आहे की जाणीवपूर्वक कोणी मॅनेज करत आहे. ज्या प्रकारे त्यांच्याकडे स्वतःकडे सगळा ताफा आहे, ज्या प्रकारची गर्दी होते आहे, ज्या प्रकारे शेकडो एकरांच्या ठिकाणी सभा होत आहेत, त्या सभेला लोक अगदी मोठ्या संख्येने येत आहेत, हे सगळं कोण घडवत आहे का असा प्रश्न होता. एवढंच नाही, याच्या मागे काही शक्ती आहे का, या यामागे काही पैसा आहे का कोणाचा, हे जाणीवपूर्वक कोणी करत आहे का असं म्हटलं जात होतं. खरं म्हणजे या दोन्ही मुद्दे जे आहेत त्याच्यामध्ये असं वाटणं शक्य आहे आणि असं विचार करण्याची गरज नाही हे पण शक्य आहे, कारण मुळामध्ये उत्स्फूर्तपणे लोक उभे राहू शकतात त्या कुठल्याही आंदोलनामध्ये. मागे आपण बघितलं की जेव्हा मराठा आरक्षणासाठी मोर्चे निघाले तेव्हा लाखोंचे मोर्चे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी निघाले आणि त्या सगळ्या मोर्चांमध्ये ज्या प्रकारची गर्दी होती, ज्या प्रकारचा प्रतिसाद होता, लोक स्वतःवर स्वेच्छेने उभे राहिलेले होते, क्राऊड फंडिंग होत होतं, पैसे उभे राहत होते. त्यामुळे अशा प्रकारे आंदोलनं उभी राहतात. आणि प्रामुख्याने जेव्हा एका समाजाचं, एका जातीचं आंदोलन असतं तेव्हा तर त्या जातीतले घटक एकवटतात आणि उभे राहतात. तो काळ असा होता की जेव्हा जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं तेव्हा गावागावाच्या वेशीवर, गावागावाच्या प्रवेशद्वारावर सगळीकडे फलक असायचे की राजकीय नेत्यांना प्रवेश बंदी. अशा प्रकारचे फलक सगळ्या गावागावांमध्ये आपल्याला तेव्हा दिसले. याचं कारण असं की गावागावामध्ये या प्रकारचा एकूण सगळं वातावरण तयार झालेलं होतं आणि ते वातावरण काय प्रकारे होतं याचा अंदाज आपल्याला प्रत्येकाला आहे. manoj jarange patil जेव्हा मुंबईकडे कूच करून निघाले तेव्हा रस्त्यामध्ये ज्या प्रकारे लोकांनी त्यांना रिसीव्ह केलं, ज्या प्रकारचा माहोल होता, ज्या प्रकारचं वातावरण होतं आणि मुख्य मुद्दा जो होता तो मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्याच्या अनुषंगानं अर्थातच मागणी जुनी मागणी आहे. आणि म्हणणं असं म्हटलं जात होतं की मुळामध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल की नाही ही चिंता होती. आरक्षण द्यावं अशी मागणी होती. आरक्षणाशिवाय अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सुटणार नाहीत असं म्हणणं होतं. आणि एकूणच शैक्षणिकदृष्ट्या मरा मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करणं, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करणं असे अनेक मुद्दे होते. त्यापैकी आर्थिक मागासलेपण सिद्ध करणं एक वेळ सोपं आहे, सामाजिक मागासलेपण सिद्ध कसं करणार असा मुद्दा होता. या सगळ्या पेचातून मार्ग निघत गेले. सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं आणि पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाची मागणी मान्य पण झाली. प्रत्येक वेळी म्हणजे दोन हजार तेरा असेल, दोन हजार अठरा, दोन हजार चोवीस, प्रत्येक वेळी निवडणुकीच्या तोंडावर या प्रकारच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य होत गेल्या. राज्यानं आरक्षण दिलं सुद्धा, ते टिकलं नाही. सुरुवातीला उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही, नंतर उच्च न्यायालयामध्ये टिकलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. आता कदाचित आणखी पुढचा टप्पा जाईल आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा टिकेल अशी अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. मराठा तरुण प्रामुख्यानं अस्वस्थ होते आहेत, त्यांना आरक्षण हवंय, शैक्षणिक प्रवेशामध्ये आरक्षण हवंय, नोकऱ्यांमध्ये आरक्षण हवंय. मागण्या वेगवेगळ्या होत्या. कोणाला ओबीसी मधून आरक्षण हवंय, जरांगे पाटलांची मागणी ओबीसी मधून आरक्षण हवंय, सगळे सोयरे हा मुद्दा महत्वाचा. अशा अनेक दृष्टीने आंदोलन पेटलं, आंदोलन उभं राहिलं. त्या आंदोलनाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, जनाधार मिळाला, हे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर अचानकपणे काही गोष्टी बदलल्या आणि मग manoj jarange patil की ज्यांच्याबद्दल, ज्यांच्या पाठीशी सगळे मराठे एकवटलेले आहेत असं चित्र होतं, ज्याचं एक वेगळं नातं मराठ्यांशी आहे असं बोललं जात होतं, एक वलय त्यांचं निर्माण झालेलं होतं, त्यांच्या संदर्भामध्ये काही उलटसुलट विधानं लोक करू लागले आणि मग manoj jarange patil यांच्या आंदोलनाबद्दल पण काही संशय व्यक्त होऊ लागले. manoj jarange patil यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल काही संशय व्यक्त होऊ लागले. त्यानंतर पुन्हा प्रकरण आणखी चिघळलं. विशेषतः जेव्हा manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी काही विधानं केली, त्यानंतर पुन्हा एक त्याला वेगळं वळण लागलं. आणि आता भाजपनं मागणी अशी केली होती की manoj jarange patil यांच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी करा, कारण जाणीवपूर्वक हे घडतंय, काहीतरी महाराष्ट्रामध्ये भयंकर घडावं यासाठी कट रचला जातोय आणि महाराष्ट्र बेचिराख करण्याच्या भूमिकेच्या विरुद्ध आम्हाला सदनामध्ये बोलावं लागेल असा असा मुद्दा मांडला आशिष शेलारांनी भाजपच्या. आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये तापलाय, पण जरांगे पाटील यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यातलं राजकीय वातावरण तापलंय. अशा वेळी मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये सत्ताधाऱ्यांनी थेट भूमिका घेतली. खरं म्हणजे मनोज जरांगे यांना हात लावायला सरकार कचरत होतं, यांच्या विरुद्ध बोलायला सरकार घाबरत होतं. म्हणजे शासन आपल्या दारी हा प्रयोग म्हणा की मनोज जरांगे पाटलांनी सुरू केला पहिल्यांदा बहुतेक. त्यांच्या दारी सगळं शासन आलेलं होतं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री हे सगळे देखील त्यांच्या दरबारामध्ये येऊन गेले, सगळे बाकी ऍडमिनिस्ट्रेशन, प्रशासकीय अधिकारी ते येऊन गेले. एवढ्या सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना मान तुकवावी लागेल अशा प्रकारचं एकूण चित्र होतं. त्या manoj jarange पाटलांच्या विरोधामध्ये सरकारनं थेटपणे भूमिका घेतलेली आहे आणि विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी हा विषय उपस्थित केला आणि त्यावरून महाराष्ट्रामध्ये अ, ते जे म्हटले की महाराष्ट्रामध्ये भयंकर काहीतरी घडावं असा कट रचला जातोय आणि मग प्रचंड खडाजंगी झाले. आता मुळामध्ये ही काय नक्की घडतंय की असं असं कारस्थान कोण करणार आहे? म्हणजे आम्ही शांततेमध्ये शिस्तीत मोर्चे काढले, पण त्याला आता नख लावलं जातंय, गालबोट लावलं जातंय. अन्य कुठल्याही समाजाला त्रास न होता मराठा समाजाचं आरक्षण आणि हित जपलं पाहिजे अशी आमची मागणी होती. परंतु उपमुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द वापरले गेले, एकेरी उल्लेख केला गेला. असं सगळं जे काही आहे त्यातून आता हे चालणार नाही अशा प्रकारची भूमिका घेत एसआयटी चौकशी केली पाहिजे, कारण याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. ही मागणी मान्य झाली, कारण आशिष शेलारांच्या भूमिकेनंतर विरोधी पक्षानं पण भूमिका मांडली. त्या त्याच्यानंतर सभागृहामध्ये गोंधळ वाढला आणि राहुल नार्वेकरांनी कामकाज तहकूब केलं आणि कामकाज तहकूब केल्यानंतर एसआयटी चौकशीची मागणी मान्य झाली. मुळामध्ये manoj jarange patil यांचं आंदोलन याच्या पाठीशी कोणीतरी आहे, हे कारस्थान आहे असं वाटावं हा काय प्रकार आहे? बरं, त्यातमध्ये आणखी एक वेगळा मुद्दा आहे की manoj jarange patil हे अन्य कोणाबद्दल काही बोलत नव्हते, पण देवेंद्र फडणवीसांबद्दल मात्र भयंकर सुरुवातीपासून बोलत होते आणि अलीकडच्या काळात तर त्यांच्या त्या बोलण्याला एक वेगळीच धार होती. खरं म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये, एका उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये अशा प्रकारची भाषा ही काही शोभनीय नाही. पण manoj jarange patil थेटपणे देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोलत होते. त्याचाही मुद्दा पुढे आला की आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा मग त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आणि देवेंद्र फडणवीस मला विष देऊन किंवा इतर मार्गांनी मारणार आहेत अशी भूमिका घेतली, त्याच्यानंतर मात्र बराच गदारोळ झाला आणि जरांगेंनी माफी मागितली त्याबद्दल की उपोषणाच्या वेळी अनवधानानं असं काहीतरी माझ्याकडून झालं असेल, बोललं गेलं असेल, मी माफी मागतो. पण मुळामध्ये manoj jarange patil एकूणच जरा बॅकफुटवर आलेले आहेत, हा एक मुद्दा आहे. manoj jarange पाटलांचं आंदोलन कोणीतरी मॅनेज केलेलं आहे, हे कारस्थान आहे असं म्हटलं जात आहे आणि त्याच्यामध्ये संशयाची सुई कोणाकडे आहे? थेटपणे असं म्हटलं गेलं होतं भाजपच्या बाजूनं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं हे षडयंत्र आहे, त्यांनी जाणीवपूर्वक या प्रकारचं वातावरण तयार केलं ज्यामुळे सरकार अडचणीत येईल. संशयाची सुई राजेश टोपेंकडे पण होती.
त्याच्यावर शरद पवारांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की असं म्हणणं हा पोरकटपणा आहे. एवढ्या मोठ्या महत्वाच्या पदांवर असणाऱ्या लोकांनी अशा प्रकारची भूमिका मांडणं हाच मुळात पोरकटपणा आहे. असं काहीतरी विचार करायचं कारण नाही, असं घडू शकत नाही. पण त्याच्यामध्ये एक मुद्दा त्यांनी ह्या पण मांडला की राजेश टोपे उलट पक्षी या सगळ्या आंदोलनामध्ये सरकारला मदत करत होते. आंदोलन कसं हाताळायचं हे सरकारला समजत नव्हतं. अशा वेळी राजेश टोपे यांचा संपर्क वापरून राजेश टोपे मध्यस्थी करत होते आणि मध्यस्थी करणाऱ्या राजेश टोपेंना जर तुम्ही या प्रकारचे त्यांच्यावर आरोप करत असाल ते बरोबर नाही. काय होतंय माहिती नाहीये, पण एखादं आंदोलन अशा प्रकारचं कारस्थान असू शकतं का याचा विचार केला पाहिजे. अण्णा हजारेंचं आंदोलन जेव्हा उभं राहिलं दोन हजार दहा मध्ये, त्यानंतर राजकीय चित्र काय घडलं हे आपण आपल्याला माहित आहे. आजही अण्णा हजारेंना विचारलं तर ते आंदोलन त्यांनी का केलं, पुढे काय घडलं त्यांना सांगता येणार नाही. की म्हणून आपण आंदोलन का केलं ते अण्णांना अद्यापही कळलेलं नाही असं मला वाटतं. पण अण्णा हजारेंच्या आंदोलनामधून जे काही पुढे घडलं की म्हणून जे पुढे सत्तांतर झालं त्याच्यामध्ये मुख्य वाटा हा अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा होता. अण्णा हजारेंनी आंदोलन केलं नसतं, अण्णा हजारेंचं आंदोलन झालं नसतं तर कदाचित दोन हजार चौदा मध्ये सत्तांतर झालं नसतं. युपीए सरकार, काँग्रेस सरकार हे निष्क्रिय आहे, अकार्यक्षम आहे, भ्रष्ट आहे, घराणेशाहीनं पोखरलेलं आहे. या प्रकारची जी टीका झाली आणि प्रामुख्याने भ्रष्टाचार हा मुद्दा पुढे आला आणि काँग्रेस सरकार सब चोर है अशा प्रकारची टीका झाली, त्यामुळे काँग्रेस सरकारला खाली खेचणं आणि नवं सरकार सत्तेमध्ये येणं शक्य झालं. आज असं म्हटलं जात आहे की दोन हजार दहा मधलं अण्णा हजारेंचं आंदोलन हे कारस्थान होतं, ठरवून हे केलं गेलं आणि मग त्यातून पुढे सत्तांतर झालं. अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये असणारे आज बरेच जण आहेत, ते आता वेगळीच भूमिका घेत आहेत. पण अण्णा हजारेंचं आंदोलन हे कारस्थान होतं असं आत्ता म्हटलं जात आहे. आंदोलन कारस्थान असू शकतात आणि हे वेळोवेळी इतिहासानं पाहिलेलं आहे. अशा अनेक आंदोलनातून पुढे काय घडलं हे बघितलं गेलेलं आहे. म्हणजे एखाद्या आंदोलनानं एखादी मागणी करणं आणि ते त्याप्रमाणे घडणं यामध्ये कारस्थान काहीच नाही. की समजा आम्हाला हमी भाव द्या अशी मागणी असणं, हमी भावाची मागणी करणं यात कारस्थान काहीच नाही, ते आंदोलन आहे. पण आंदोलनाचं स्वरूप वेगळं आणि त्याचा फायदा भलत्याच लोकांना अशा प्रकारचं कारस्थान म्हणजे ज्याप्रमाणे मी उल्लेख केला की अण्णा हजारेंच्या आंदोलनाबद्दल अशी कॉन्स्पिरसी थिअरी मानली गेली, हे कारस्थान होतं असं मानलं गेलं. ते खरं होतं की खोटं होतं माहीत नाही, ते कारस्थानाची थिअरी खरी होती की खोटी होती माहीत नाही. असं जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल कॉन्स्पिरसी थिअरी मानली जाते की जाणीवपूर्वक हे घडवलं गेलं. आता विचार केला पाहिजे की manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा फटका कोणाला बसला, manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा फायदा कोणाला झाला किंवा झाला असता, आणि manoj jarange पाटलांचं एकूणच आंदोलन या प्रकारे कसं काय ठप्प झालं किंवा ते तेज ते हरवून का बसले.
हे केवळ एक पक्ष विरुद्ध एक पक्ष असेल असं नाही, ते पक्षांमध्ये अंतर्गत पण काही असू शकतं. सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की हे कारस्थान केलंय, पण ते विरोधकांनीच केलं असेल असं पण नाही. सत्ताधाऱ्यांमध्येच अंतर्गत घडू शकतं, कारण manoj jarange पाटलांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं सत्ताधाऱ्यांमध्ये सुद्धा आंतरविरोध होते. भाजपची भूमिका, एकनाथ शिंदेची भूमिका, देवेंद्र फडणवीसांची भूमिका याच्यामध्ये आंतरविरोध होते. एसआयटीच्या घोषणेनंतर manoj jarange patil सुद्धा काही गप्प बसलेले नाहीयेत. त्यांनी आव्हान दिलंय की काय करायचं ते करा, होऊन जाऊ द्या, मी घाबरत नाही, मी निर्भीड आहे म्हणून माझ्यावर डाव टाकला जातोय. ओबीसी मधून आरक्षण दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. एसआयटी चौकशी करा, पण अर्धवट चौकशी करू नका. मी परवाच या संदर्भात माझ्या बांधवांना संकेत दिले होते की मला गुंतवलं जाईल, मला अडकवलं जाईल, मी गप्प बसणार नाही. आपण गप्प बसायचं नाही, आपण आंदोलन करत राहू. हे षडयंत्र देवेंद्र फडणवीसांनीच रचलंय असं पण त्यांनी म्हटलंय. दगडफेक तुम्हीच करायला लावली, जे आरोप करतायत त्यांनीच दगडफेक केली, गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ काढत होते, ती ती शूटिंग पण आणा, हे पण मी सांगतो. आता मी अगदी मरायला तयार आहे वगैरे वगैरे असं manoj jarange बोलले. काय होईल ते आपल्याला लक्षात येईल. पण एक मुद्दा फार महत्वाचा आहे, तो असा की राजकीय नेते एकूणच मतांबद्दल फार संवेदनशील असतात, निवडणुकीच्या राजकारणाबद्दल फार संवेदनशील असतात, त्यामुळे संवेदनशील पद्धतीनं अशी आंदोलनं हाताळली जातात. सध्या दिल्लीमध्ये पण शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये manoj jarange पाटलांचं आंदोलन अद्यापही सुरू आहे. सरकारनं थेटपणे अशी भूमिका घेतली आहे, त्याचा निवडणुकीच्या राजकारणावर काही परिणाम होईल का? तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक म्हणजे manoj jarange पाटलांचं आंदोलन सुरू असताना ग्रामपंचायत निवडणूक झाली होती आणि त्या ग्रामपंचायत निवडणुकीवर या manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा काही परिणाम झाला होता असं काही दिसलं नाही. याचं कारण स्वच्छ आहे, कारण मुळात मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सगळ्यांच्याच कोर्टामध्ये आहे, त्यामुळे एकाच पक्षाला त्यामध्ये दोषी ठरवून चालणार नाही. सगळ्याच पक्षांनी प्रयत्न केले आणि सगळ्याच पक्षांना अपयश आलं, त्यामुळे कोणीच आरक्षण दिलं नाही. त्यामुळे आम्ही आरक्षण दिलं असं आता कोणी म्हणू शकत नाही, किंवा आता आम्ही आरक्षण देऊ असं आश्वासन पण देऊ शकत नाही, कारण तुम्ही सत्तेमध्ये होता तेव्हा काय केलं हे लोकांना माहित आहे. हा त्यातला पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये एकीकडे manoj jarange पाटलांनी ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या असं म्हटल्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा पण वाद तयार झालेला आहे. आणि आपण बघितलं की छगन भुजबळ जे मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी आहे, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी आहे आणि मंत्री छगन भुजबळांची भूमिका मात्र वेगळीच आहे. ते कळत नाही की सत्तेत कोण आणि विरोधक कोण आहे. अशी भूमिका त्यांना मांडायची परवानगी कशी असते हे काही मला अद्याप कळलेलं नाही. म्हणजे त्यांना कोणी गप्प बसा म्हणत नाही, त्यांना राजीनामा द्या असं म्हणत नाही. ते याचा अर्थ ओबीसी वोट बँक ही जास्त महत्वाची आहे आणि उलट पक्षी मराठा आंदोलक जेवढे ओबीसी मधून आरक्षण द्या असं म्हणतील तेवढे ओबीसी अस्वस्थ होतील आणि ओबीसी सरकार सोबत येतील अशी शक्यता आहे का? हा पण मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे. आणि म्हणून मराठा विरुद्ध ओबीसी अशा वादामध्ये ओबीसी हे संख्येने मोठे कदाचित एकवटू शकतात. आणि आपण हे बघितलंय की जे काही सत्तांतर झालं, म्हणजे ही पुन्हा मजेशीर गोष्ट आहे की खरं म्हणजे जेव्हा मंडल आयोग आला आणि त्यानंतर बरीच आंदोलनं पेटली, सगळं ओबीसी नेतृत्व एका अर्थाने एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये उदयाला आलं. ज्या काळात कमंडलू राजकारण उदयाला आलं त्याच काळात मंडल राजकारण उदयाला आलं. कमंडलू राजकारण आणि मंडल राजकारण उदयाला आलं. आणि आता गमतीचा भाग असा आहे की कमंडलू राजकारणाच्याच कक्षेमध्ये मंडल राजकारण पण जातंय की काय, हा पण एक मुद्दा फार वेगळ्या अर्थानं सामाजिक चर्चेचा मुद्दा असू शकतो. ओबीसी वोट बँक म्हणजे अगदी शिवसेना सुद्धा जेव्हा महाराष्ट्रामध्ये बलशाली होत गेली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक हा अर्थातच ओबीसी होते. ओबीसी, कारण ओबीसी आतापर्यंत त्या अर्थानं सत्तेच्या परिघाच्या बाहेर होते, ते त्यानिमित्तानं आले. भाजपसोबत सुद्धा ओबीसी मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते अगदी परराज्यांमध्ये सुद्धा भाजपची जी काही वोट बँक आहे त्यामध्ये ओबीसी मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे ओबीसी वोट बँक ही जास्त महत्वाची आहे आणि मराठा जेवढे आक्रमक होत जातील तेवढे ओबीसी एकवटतील आणि आपल्याकडे येतील, आपल्या सोबत येतील, असा भाजपचा होरा आहे का? तर अदरवाईज असं थेट विधान करणं एवढं सोपं नाहीये. तिसरं म्हणजे खरंच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं तेज कमी झालंय का? त्याचा तेवढा परिणाम होणारच नाही याची खात्री पटली आहे का सरकारला? काय घडलंय माहिती नाहीये, पण हा विचार मात्र केला पाहिजे. यातून काय निष्पन्न होईल माहिती नाही. आतापर्यंत एवढ्या एस I T चौकशीची घोषणा झाली, एवढ्या एस I T स्थापन केल्या गेल्या, त्यांचं पुढे काय झालं हे आकडेवारी मी आता सांगत नाही, पण त्यामुळे आत्ता लगेच काही सांगता येईल असं नाही. पण हा मुद्दा मात्र फार वेगळा आहे. manoj jarange पाटलांच्या अनुषंगानं सत्ताधारी पक्षानं थेटपणे विरोधी भूमिका घेणं, manoj jarange पाटलांना माफी मागण्याची त्यांच्यावर वेळ येणं, manoj jarange पाटलांचं आंदोलन हे कारस्थान आहे असं म्हटलं जाणं, manoj jarange पाटलांचं आंदोलन हे जाणीवपूर्वक महाराष्ट्र अस्थिर करण्याचा डाव आहे असं म्हटलं जाणं आणि या आंदोलनाचीच एस I T चौकशी करावी अशी मागणी होणं, तसा आदेश विधानसभा अध्यक्षांनी देणं, हे काय सूचित करतं? मला फार विश्लेषण करायचं नाहीये, मी मुद्दाम काही तपशील सांगितलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहा.